राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. एक दोन तीन महिन्यापासून एक फलटणची महिला, ती एक माऊली का म्हणायचं तिला माऊली, तर तिला नऊ असा अकरा ते दहा ते अकरा वर्षाचा मुलगा आहे एक. ती संपर्कात होती, तिची संपूर्ण स्टोरी जाणून घेतली, काय विषय काय नाही. तिला कुठंतरी मनापासून मदत करावी वाटलं आणि त्यासाठी मी हा एपिसोड बनवतोय. आणि विषय किती गंभीर आहे, नाजूक आहे, आपल्या पण पाठीपुटी ध्यानात ठेव. कोणाच्या बाबतीत जर अशा प्रकारची फसवणूक होत असेल ना तर त्या गोष्टीला आळा घालणं आपलं काम आहे. ओरिजिनल नाव माधवी, वडील आर्मी रिटर्न, वयस्कर आणि आई वयस्कर. आणि कसं होतं, एक पन्नाशीच्या पुढं जर माणूस सरला ना की ते बी पी म्हणा, शुगर म्हणा, ते होतंच वयस्कर माणसाला, असा विषय. लाडकी मुलगी डबल ग्रॅज्युएशन झालेलं, म्हणजे आता योग्य स्थळ बघावा, दोनाचे चार करून टाकावा, ठीक आहे. तिचं लग्न त्यांनी अत्यंत चांगला मुलगा भेटला. ते आता थंबनेलमध्ये फोटो नीट बघितला असेल तुम्ही, हां, त्याचं नाव आहे महेश. ब्रह्मा विष्णू महेश देवाचं नाव. हां बघा, असं नावापाशी जाऊ नाव जाऊ नका, नावाव नावात काही नाही तुम्हाला सांगतो. माणसाचं फक्त मन आणि आत्मा नीट पाहिजे, नाही तर मग अवघड आहे. काही नाव ठेवा तुम्ही. त्या महेश हा कमिन्स कंपनी, कमिन्स म्हणजे टाटा कंपनी, कमिन्स नावाचं इंजिन असतं, अमेरिकन कंपनी आहे. अख्खी गाडी टाटाची, ट्रक, पण ते इंजिन आहे ना टाटाचं नाही, ते कमिन्स कंपनीचं आहे, ध्यानात ठेव. आणि पॉवरफुल इंजिन आहे, एक नंबर इंजिन आहे. त्याची जी इंजिन बनवायची मॅन्युफॅक्चरिंग कंपनी फलटण या ठिकाणी, Cummins Cummins India private limited, त्या ठिकाणी तो महेश कामाला, परमनंट कामगार, चांगला पगार. आईवडिलांना वाटलं बाबा चांगला आहे पोरगा, चांगला आहे, देखणा आहे, कर म्हणजे कर्तबगार आहे, देऊन टाका मुलगी. मुलीला मुलगा पसंत, मुलाला मुलगी पसंत, लग्न झालं. लग्न झाल्यानंतर एक पाच सहा महिन्याचा कालावधी एकमेकाला जाणून घेण्यात जातो, सगळं वातावरण कसं काय, तोपर्यंत अडचण आली नाही. मुलीच्या काही खोडी असत्यान तर ते नवऱ्याला कळतात, मुलाच्या काही खोडी असत्यान नवरदेवाच्या त्या बायकोला कळतात. त्या माधवीच्या डोक्यात एक गोष्ट लक्षात आली. म्हणले आता लग्न तर झालंय, पदली पदरी पडलं, पवित्र झालं, पण खोंड जरा विचित्रच आहे बुवा. म्हणजे विचित्र का म्हणायचं, सुट्टीचा दिवस असला काय असला की हे डुसून यायचा. आईला म्हणजे दात दारू पितोय बुवा. मग आता ती बायको आहे, आणि बायको दारू कधी, हा बायको ही दारू आणि सवत कधी ॲक्सेप्ट करत नाही, कडाडून विरोध, हे मला चालणार नाही, बंद करायचं, बंद कर, कडक स्वभावाची. आईला मला बायको तर काय मित्राला म्हणायचं असं काय प्यायला नको बा, कमीच प्या नाही तर ती बायको रागवून बा हे बा तेव्हा प्रॉब्लेम यायला लागला. आणि जोडीदार काय म्हणतात, अरे वड त्याला काय बाईला भेटतो का कुठं आपण म्हणून ती ते असं कसं. जोडीदार त्यापासून सावध राहा.
कधी गोळ आता नवऱ्याचं नवरा बायकोचं भांडण म्हणजे कसं सकाळी भांडत्या संध्याकाळी परत एक होत्यात. बायकोने ह्या माधवीने थोडासा समजून घेतलं की बाबा कवा तरी ठीक आहे, रोज चालणार नाही असं नाही. आता प्रपंचच आहे ना, कधी चांगलं कधी वांगलं कधी सण वार हे असं कोणी पाच सहा महिन्याचा कालावधी अजून गेला. गोड बातमी समजली, ती माधवी गरोदर राहिली. आनंदाचा क्षण नवऱ्याला सांगितलं, नवऱ्याने आनंद व्यक्त केला, पेढे आणले, हे चांगले बा काय असो मुलगा असो मुलगी असो काही मिळून ते सगळं व्यवस्थित तोपर्यंत व्यवस्थित होतं. ते मूल पोटात असताना तिला सहावा सातवा महिना असताना इतक्या स्पीडने ह्या माणसामध्ये बदल झाला मानसिक, त्यांनी कळून दिलं नाही घरी, त्यांनी आकडा बाहेर टाकला बा बघा. आणि हे धंदे कुणाला सुचतात माहिती आहे का, त्याच्या खिशात चार पैसे आहेत किंवा तो ज्याच्याकडे तो कमवू शकतो त्यांना लय तवा सुचतात. हा वाम मार्ग. महेशराव तर हल्ले बा, फाळकं उडालं, आकडा कुठं टाकला हे अजून हे नाही आहे, स्पष्ट नाही आहे. पण आकडा टाकला आणि नुसता आकडा टाकला तर यांनी बायको सोडली, स्वतःचं घर सोडलं, ते भाड्याच्या रूममध्ये होतं, आईबापांचं घर सोडलं, स्वतःचं गाव सोडलं, स्वतःचं शहर सोडलं, डायरेक्ट लंपास. जी कोण दुसरी आहे त्याच्याबरोबर त्यांनी मंदिरात लग्न केलं असं हे माधवीबाईच्या सांगण्यापासून सांगण्यानुसार येतंय तोंडातून. आणि ते कुठंतरी जाऊन शिफ्ट झाला. सुरुवातीला एक दोन तारखाला आला तो, हिने त्याला खेचला कोर्टात. मग काय चुकतंय त्या बाईच, की ही जबाबदारी ह्या मुलाची, हे तू अचानक असं नाही का, अवघड आहे ते. मग त्यांचा कायदेशीर घटस्फोटही झाला. घटस्फोट झाला तर त्याला बसली पोडगी, मुलगा त्याचा आहे, ती बी बापाचा सेम दिसायला सेम त्याचाच आहे ती पोरगा. तिने मुलगा मोठा लहानाचा मोठा केला, तो विषय नाही काय. मग आपला मुलगा कसा आहे काय आहे त्या माणसाने अजून चौकशी नाही केली, मुलगा पाहिलं सुद्धा नाही, याला म्हणायचं का बाप तवा. बघा आता तरी त्या बाईने ते दुःख सहन केलं. बरं बाई अशी लफड्यावाली इडी वाकडी नाही ना, आईवडील संस्कार चांगलं, तिने स्वतःचं आयुष्य तसं जाळलं, तसं आयुष्य स्वतः कुडत राहिली, अपेक्षा ठेवता आली की हत्ती सोडून परत येईल, कारण काय घटस्फोट झालाच होता, त्याचा तिने इच्छा पुरवला, त्याला घटस्फोट झाला, मग विषय संपला. मग पोटगी बसली, पोटगी थकली, हा नंतर बेपत्ताच झाला, पोस्टल पत्त्यावर नाही कुठं नाही काय नाही. हिने कोर्टात धाव घेतली. ती बाई फक्त न्याय मागते, काही चुकत नाही. या घटनेमध्ये त्या पुरुषाची चुकेन बाईचं बरोबर आहे असं मला वाटतं, की इतका मोठा विश्वासघात केला त्यांनी. तू तुझं पालक आहे ना, तू ते सांभाळ, कोर्टाच्या आदेशाचं पालन कर. कोर्टाने डायरेक्ट त्याला एक महिन्यापूर्वी अटक वॉरंट काढले. वॉरंट पोलीस स्टेशनला दिले ह्याला मान्य कोर्ट आदेशानुसार फलटण पोलीस स्टेशनला. पोलिसांनी सुद्धा त्यांच्या प्रकारे योग्य तपास चालू आहे, व्यक्ती सापडत नाही. तुम्हाला जर कुठं दिसला हा माणूस कुठं असू शकतो, त्या त्यांच्या बायकोच्या म्हणण्यानुसार तुम्हाला सांगतो, फलटण बिलटणमध्ये नसणार तो, पण Karegaon M I D C, Pimpri Chinchwad M I D C, कारण कुठल्या तरी कंपनीतच काम करत असणार, जॉब करत असणार. Pune, Baramati M I D C ह्या इथं कुठंतरी ह्या दोन चार ठिकाणी असू शकतो असं त्या त्यांच्या बायकोचं म्हणणं आहे. पण हा पोटगी बिडगी बुडून सगळं परागंदा झालेला आहे, लंपास डायरेक्ट, विषयच नाही काय. आता या घटनेत तुम्हाला समजा असं जाणवलं किंवा या हा माणूस कुठे दिसला तर जी महिला आहे माधवी लोखंडे, हां, आणि ह्याचं नाव आहे महेश पोपट लोखंडे, आणि बायकोचं नाव काय आहे, बायको आता बायको नाही ती, पण ती वरंडे, आता ती घटस्फोट झाला, आता बायको नाही कायदेशीर. त्या महिलेचा नंबर तुम्हाला देतो, जर कुठं दिसला तर त्या महिलेला तुम्ही फोन करा. हां, पंच्याण्णव अकरा एकोणसत्तर एकोणीस अठ्ठेचाळीस हा नंबर आहे. विषय इतका महत्त्वाचा आहे की त्या मुलाला त्याची पोटगी काय असते ती मिळवून द्यायचं मायाच्या डोक्यात आहे बा, मायाचा हे केली. आणि पोलीस प्रशासनाला न्यायालयीन आदेशाला सपोर्ट करणं एक क्राईम रिपोर्टर म्हणून माझं काम आहे. एखाद्या महिलेचं दुःख जाणून घेणं, तिला न्याय मिळावा याची अपेक्षा ठेवणं समाजात काम करत असताना हे सुद्धा गरजेचं आहे. म्हणून त्या व्यक्तीचा मी फोटो थंबनेलला टाकला आहे. त्या माऊलीला म्हणलं थांबा, मी माझ्या पद्धतीने एक एपिसोड टाकून बघतो, कोणी जर असलं तर तुम्हाला फोन करतील, ही व्यक्ती या इथं आहे बा, आम्ही पाहिले बा, त्यांच्या बायकोला तुम्ही फोन करावा अशी माझी अपेक्षा आहे. स्टोरी बरी वाटली असेल किंवा काय विषय असेल, थोडंसं आपला प्रपंच चालता चालता काय नाही फरक पडत, थोडं पुण्याचं काम केलं तर हा व्यक्ती दिसला महेश लोखंडे तर त्या मंडळीला माऊलीला फोन करावा प्लीज, किंवा तुम्ही फलटण पोलीस स्टेशनला फोन करून माहिती दिली तरी चालण्यायोग्य आहे. पण पोलिसांना थोडं लोक दचकतात, मग कसं होतं इथं करावं या माऊलीला, असा विषय. रामकृष्ण हरी माऊली.